डाळिंबाचा आगार म्हणून ओळख असणाऱ्या सांगलीच्या आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये डाळिंबाला पाचशे एक्कावन्न रुपये प्रति किलोचा उच्चांकी दर मिळाला आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी शिवलिंग माने यांच्या डाळिंबाला हा भाव मिळाला आहे. चांगला भाव मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे. मावळमध्ये यंदा चांगला पाऊस झाल्यामुळे चार सूत्री पद्धतीने भात लागवड झालेली आहे. भात लागवडीला मोठ्या प्रमाणात फुटवे झाले. भातात तण वाढू लागलेला आहे, त्यामुळे शेतातलं तण काढून टाकण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. वाशिमच्या शेलू बाजार परिसरामध्ये शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ड्रोनच्या सहाय्यानं कीटकनाशकाची फवारणी केली आहे. श्याम अग्रवाल यांनी त्यांच्या शेतामध्ये फवारणी करण्याकरता ड्रोन बोलावलं. फवारणी पेट्रोल पंपाच्या माध्यमातून केली तर चार ते पाच तास लागतात, मात्र ड्रोनच्या सहाय्यानं काही मिनिटातच फवारणी होत असल्यामुळं शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा देखील वाचतोय, त्याचा शेतकऱ्यांना देखील मोठा फायदा होतोय. ड्रोनद्वारे फवारणी केल्यामुळं आता पैसा आणि वेळेची देखील बचत होत असल्याचं चित्र आहे. शेतामध्ये ड्रोननं कीटकनाशक औषधांची फवारणी करण्यात आलेली आहे. वातावरण बदलाचा आंबेगाव तालुक्यातल्या झेंडू पिकाला मोठा फटका बसतोय. सततच्या पावसामुळे झेंडूची फुलं शेतातच सडून खराब होत आहेत. करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे बागही खराब झाली आहे आणि नुकसानग्रस्त शेतातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
मी सध्या झेंडूच्या शेतात आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता सततच्या रिमझिम स्वरूपाच्या पडणाऱ्या पावसामुळे झेंडू खरं तर शेतातच खराब झालेला आहे. मोठ्या प्रमाणात झेंडूची फुलेही शेतातच झाडाला उभी असतानाच सडलेली आहे. त्यामुळे परिणामी शेतकऱ्यांचं उत्पन्न घटलेलं आहे. शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
आता या दोन दिवसाच्या पावसामध्ये झाड जास्त खराब झाली, त्यामुळे पंधरा दिवस बाग चालणारी लवकर आरली संपून जाते, एक दोन ते तोड्यात संपून जाते आणि आता माल पूर्ण संपत आलेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे नाही आमचं बरंचसं नुकसान झालं याच्यामुळे. आता आपला पाच सहा एकर झेंडू आहे.
किती एकर झेंडू आहे? हम्म. कुठली जात लावलेली आहे?
आपण विष्णू आणि आंबर लावलेली आहे, काही अप्सर आहे, तर सगळेच प्लॉट आता खराब झाले त्या पावसामुळे.
नक्कीच सततच्या रिमझिम स्वरूपाच्या पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसला असून शेतातच झेंडूची फुलेही सडून खराब झाली आहेत. हेमंत चापुडे, झी मीडिया, आंबेगाव, पुणे.
सांगोल्यामधील पन्नास टन डाळिंब बांगलादेशामध्ये निर्यात करण्यात आले होते. मात्र कोलकात्यामध्ये हे डाळिंब अडकून पडले. यामुळे डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यासाठी केंद्र सरकारनं शेतमाल अडकून पडलेल्या शेतकऱ्यांची मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केलेली आहे.
पन्नास पंचावन्न टन डाळिंब हे जे निर्यातक्षम डाळिंब बांगलादेशाला पाठवलेलं आहे ते तिथल्या युद्धजन्य परिस्थितीमुळं सीमा भागामध्ये अडकून राहिलेलं आहे. सांगोल तालुक्यातील डाळिंब उत्पादक शेतकऱ्याचं यातून नुकसान होत आहे. याची जबाबदारी शासनाने घेऊन तातडीने याच्यावर उपाययोजना करून आपण शासन स्तरावरून राष्ट्रीय पातळीवर याची दखल घेतली गेली पाहिजे आणि या डाळिंबीचा जो प्रश्न आहे निर्माण झालेला आहे, नुकसान होत आहे, ते टाळण्यासाठी शासनाने पावले उचलावीत अशी भावना शेतकऱ्यातून आणि सर्व व्यापार वर्गातून व्यक्त केली जात आहे.
जळगाव जिल्ह्यामध्ये सततच्या पावसामुळे कापसाच्या पिकावर रोगांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि या रोगांमुळे कापसाची वाढ खुंटली आहे. गेल्या वर्षीही कापसाला चांगला भाव मिळाला नाही, त्यामुळे यावर्षी तरी चांगला भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र काही ठिकाणी अतिपावसामुळे तर काही ठिकाणी पाऊस नसल्यामुळे पिकावर रोगांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
जळगाव जिल्ह्यामध्ये सातत्यानं पाऊस सुरू असल्या कारणामुळे याचा थेट परिणाम जळगावच्या कापूस उत्पन्नावर झालेला आहे. दादा, काय अडचण येते शेतामध्ये सातत्याच्या पावसामुळे?
पावसामुळे शे शेतीचं भरपूर नुकसान होतं आहे असे आणि कापूस जो आहे तो वाढ कमी झालेली आहे कापसाची. आणि हे जे मावा तुडतुडे हे जो रोग आहे हा भरपूर प्रमाणात आला आहे, चिक्क्यासारखा रोग आहे तो. त्याच्यामुळे शे शेतकरी इथला हवालदिल झालेला आहे की कापूस क- वाढ वाढणीसाठी बी कुटलेला आहे. आता ही मेची कपाशी लावलेली आहे, पण तिथल्या तिथे जाग्यावरती सातत्यानं जर पाऊस चालू असला तर एक कैरीचा जो परिणाम आहे हिच्यामध्ये मावा तुडतुडे घुसून गेलेले आहे, तिच्यामुळे कैरी बी सडते. आता जे फुलपाती लागलेली आहे तिच्यामध्ये बी म मावा तुडतुड्यांचा परिणाम जास्त झालेला आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये. तर जे फुलपाती आहे उत्पन्नात आहे ना निम्म्यापेक्षा बी घट होऊ शकते तिच्यामुळे.
कापसाच्या पिकांवर रोगराई सुरू झाली आहे आणि यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये देखील घट होण्याची शक्यता, यामुळे शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. कुठेतरी शासनाने यांना मदत करावी अशीच मागणी या शेतकऱ्यांच्या वतीनं केली जाते आहे. Valmik Joshi, Zee media, Jalgaon.
वर्ध्याच्या देवळी शहरामध्ये शेतकरी आणि युवा संघर्ष मोर्चाच्या वतीनं लोटांगण आंदोलन करण्यात आलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून सतत येत असलेल्या पावसामुळे शेतात पाणी साचून पिकं धोक्यात आली आहेत. त्यामुळे संपूर्ण वर्धा जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत जाहीर करावी या मागणीसाठी लोटांगण आंदोलन करण्यात आलं. बसस्टॉप ते तहसील कार्यालयाच्या पर्यंत हे आंदोलन करण्यात आलं आहे.
गेल्या मागील वर्षीपासून सोयाबीनचं येलो मोझॅक आणि चारकोल रॉटमुळे नुकसान झालं, त्याची एक पैशाची मदत सरकारकडून आली नाही. पीक विमा कंपनीकडे सरकार शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या तर येलो मोझॅक चारकोल रॉटच्या नावावर त्या तक्रारी रद्द करण्यात आल्या. गारपिटीने अतिवृष्टीने चण्याचं प्रचंड नुकसान झालं, परंतु पंचनामे झाले पण एक पैशाची मदत सरकारकडून शेतकऱ्यांना मिळाली नाही. आज वर्धा जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्याभरापासून सततधार अतिवृष्टी पाऊस सुरू आहे. पिकाची हालत एकदम गंभीर आहे, शेतकऱ्यांची हालत गंभीर होत चालली आहे. सरकारकडून मदत नाही, पीक विमा कंपनीकडून मदत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये शेतात जाण्यासाठी रस्ता नाही, पांदन रस्ते खराब झालेले आहे आणि शेतकऱ्यांना सिबिलची अट टाकून कर्ज नाकारल्या जात आहे. इतके सगळे गंभीर प्रश्न आहे.
जळगावमध्ये सततच्या पावसामुळे उडीद पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. लष्करी अळी पिकाची पानं खाऊ लागलेल्या शेंगा नष्ट होत आहेत, त्यामुळे एकूण उत्पादनामध्ये घट होऊन शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. आणि शेताच्या बांधावरून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांनी.
अ, कशा पद्धतीचा हा प्रादुर्भाव आहे आणि काय अ, कुठली लागवड केलेली आहे?
मी आशा पाटील. आमच्या शेतामध्ये लष्करी आळीचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. आम्ही सतत मजूर लावतोय तरी काही उपयोग होत नाहीये आणि सतत पावसामुळे आमच्या शेतामध्ये खूप नुकसान झालेलं आहे. आम्हाला काहीतरी पंचनामा करून काहीतरी भरपाई द्यावी, नुकसान भरपाई सरकारकडनं. दोन तीन वेळेस फवारणी केली, पण ते शेंगा बाहेरून यायच्या अगोदरच अ, पाऊस सतत चालू असल्यामुळे अ, आळ्यांचं प्रमाण कमी होत नाहीये आणि उपयोगच होत नाहीये. म्हणून त्याला काहीतरी उडदाच्या पिकावर खूपच फवारणी केली आम्ही दोन तीन वेळेस. सोयाबीन असो, उडीद असो, तेच प्रमाण चालू आहे. आळ्यांचं प्रमाण काही कमी होत नाही. लष्करी आळीने खूप आम्हाला हे केलंय, त्रस्त केलंय. त्याच्यामुळे आमच्या शेताचा काहीतरी पंचनामा करावा तुम्ही, अशी आमची मागणी.
कडे शेतकऱ्यांनी पुन्हा सरकारकडे मागणी केली आहे की आम्हाला नुकसान भरपाई मिळावी, हीच मागणी सर्वसामान्य शेतकरी करतो आहे. Valmik Joshi, Zee media, Jalgaon.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee चोवीस तास.